नमस्कार. ज्यांना पण एकशे चौवेचाळीस आणि त्यापेक्षा जास्त मार्क्स आहे तर त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. आज कर्नाटकच्या वेबसाईटवर एक अपडेट आलेलं दिसतं. जर समजा आपण आपल्या प्रोफाईलचं लॉग इन जर करून बघितलं तर थोडक्यात बी एम एसच्या ज्या चॉईस फिलिंग आहे तर त्या काही दिवसात म्हणजे या एक दोन दिवसात सुरू होणार असं समजून राहिलं. तर तुम्ही जर अगोदर कर्नाटकचं रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर एक चांगली संधी आहे. कारण काय तर आता सध्या कर्नाटकचा हा जो राऊंड आहे हा जवळपास चौथा राऊंड आहे आणि बऱ्याचशा कॉलेजमध्ये सीट्स वॅकंट आहेत. तर ज्या सहा लाख पर इयरवाली जी सीट आहे, दरवर्षी काय होतं की ह्या सीट्स एन आर आयच्या सीट असतात की ज्याला आपण चॉईसमध्ये ठेवू शकतो. एन आर आयचं वेगळं डॉक्युमेंट्स त्यासाठी लागत नसतं. पण आता समजा सहा लाख पर इयरनं जर का आपण एखादं कॉलेज टाकलं तर त्याचं जे बजेट आहे तर ते जवळपास तीस लाखांपर्यंत जाऊन पोहोचतं. तर तेच कॉलेज आपल्याला जर निगोशिएट करून जर का मिळालं तर साधारण एक चौदा पंधरा सोळा लाख पॅकेजमध्ये ती ॲडमिशन होते. आणि हे जे पंधरा सोळा लाख रुपये तर हे एकरकमी द्यायचं काम नसतं, पण तरी साधारण पहिल्या वर्षी तुमची सहा लाखांची तयारी असावी आणि जी राहिलेली रक्कम आहे तर ती मग कॉलेजवाले पर इयर घेतात. पण फर्स्ट इयरला मिनिमम तुमचे सहा लाख तरी तयार असावेत. थोडक्यात जर समजा तुम्ही कर्नाटकचं रजिस्ट्रेशन केलेलं असेल, मी मागं पण एक दोन व्हिडिओ बनवले होते, तुम्हाला सांगितलं होतं की स्कोअर कार्ड मला पाठवा, तुमचा स्कोअर बघून मी तुम्हाला काही कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्या नंबरवर कॉल करा, स्वतः खात्री करून घ्या, लागलं तर कॉलेजला व्हिजिट करा आणि नंतर मग काय टोकन अमाऊंट द्यायची तर ती द्या. तर हे अगोदर मी तुम्हाला सांगितलेलं होतं आणि तसा कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला बऱ्याच विद्यार्थ्यांनी ज्यांनी स्कोअर कार्ड पाठवले होते, जे इलिजिबल होते, तर त्यांना मी ते कॉन्टॅक्ट नंबर दिलेले सुद्धा होते. पण आता विषय काय की जर समजा तुम्ही स्कोअर कार्ड मला पाठवलं पण कॉन्टॅक्ट नंबर दिला गेला नसेल तर मला कळवा, अजूनही मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देऊ शकतो. पण हे आता आता निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे. म्हणजे थोडक्यात काय आहे की आता जर समजा तुम्ही निर्णय घेतला लवकर तर तुमची ॲडमिशन लवकरात लवकर चांगल्या कॉलेजमध्ये मार्गी लागू शकते. पण आता इथनं समोर तुम्ही काही दिवस जरी समजा वाया घालवले, चॉईस फिलिंग संपून जातील आणि नंतर मग त्यांच्याकडं जो राऊंड आहे पुढचा राऊंड तर त्याचा जो तुम्हाला वेट करावा लागेल आणि त्याचं शेड्यूल कधी येतं, तो राऊंड कशा पद्धतीनं चालणार आहे, तर हे कुठलंही अपडेट अजून नाही. थोडक्यात तो राऊंड तिकडं बँगलोरला ऑफलाईन होतो का, कारण आता सध्या हे ऑनलाईन आहे, तुम्ही कॉलेज बघून निर्णय घेऊ शकता. तर त्यामुळं सध्या एक चांगली संधी आहे तुमच्याकडं. म्हणजे एक तर तुम्ही स्वतः पण कॉलेज व्हिजिट करू शकता, स्वतःचा निर्णय स्वतः घेऊ शकता. पण जर समजा तुम्हाला स्वतः जर तुम्ही गेलात आणि जर समजा सहा लाख पर इयरवालं तुम्हाला सहा लाख पर इयरच म्हणण्यात आलं तर मग अडचणीत येऊ शकता. परस्पर चॉईस फिलिंग टाकू नका, कारण हा जो राऊंड आहे तर हा राऊंड फ्री एक्झिट नाही आणि यानंतर रजिस्ट्रेशन कॅन्सल झाल्याच्या नंतर कर्नाटकमध्ये तुम्हाला पुन्हा नव्याने संधी मिळणार नाही. तर त्यामुळं चार लाख पर इयरवाली जरी तुम्ही सीट टाकली आणि कॉलेजनं वेळेवर तुम्हाला पाच लाख मागितले तर ते द्यावे लागतील एका वर्षाचे. त्या पद्धतीनं तुमचं बजेट वीस लाखाच्या वर जाईल.
त्यामुळं या राऊंडचा खूप काळजीपूर्वक विचार करा कर्नाटकच्या, कारण एक चूक तुम्हाला लाखो रुपयांना महागात पडू शकते. स्वतः निर्णय घ्या, थोडं जागरूक व्हा, कारण हा राऊंड शेवटचा आहे. अलर्ट राहा थोडे. आणि जेव्हा पण समजा मी एखादा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला देईल तर एक खात्री करा, कारण मी मागच्या वर्षी सुद्धा असे नंबर दिले होते, त्यांनी बऱ्याच विद्यार्थ्यांचे ऍडमिशन केल्या व्यवस्थित, कुठं काही फ्रॉड वगैरे झालेला नव्हता. खात्री करून नंतर पुढचा निर्णय घ्या. ओके, आज आपण थांबूया. बाय.